महाराष्ट्रातील विविध शासकीय आणि निमशासकीय विभागातील कर्मचारी संघटनांनी 20 डिसेंबर रोजी 2 तासाचं कामबंद आंदोलन यशस्वीपणे पार पाडलं. सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत सर्व शासकीय कार्यालय, निमशासकीय संस्था आणि इतर संबंधित विभागातील कर्मचाऱ्यांनी आपलं काम थांबवून या आंदोलनात सहभाग घेतला. या आंदोलनाद्वारे कर्मचाऱ्यांनी आपले प्रलंबित मागण्यांचं निवेदन सरकारकडे पोहोचवलंय. मागण्यांमध्ये वेतनवाढ, सेवा शर्तींमध्ये सुधारणा आणि शासकीय लाभांचा विस्तार याचा समावेश होता. वेळोवेळी या मागण्या मांडूनही त्याकडे दुर्लक्ष झाल्यानं कर्मचाऱ्यांनी या आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. आंदोलन शांततापूर्णरित्या पार पडलं आणि कोणत्याही प्रकारच्या अनुचित प्रकारांना थारा दिला गेला नाही. राज्यभरातून हजारो कर्मचाऱ्यांनी या आंदोलनात भाग घेतला, ज्यामुळे शासनावर दबाव निर्माण झाला. कर्मचारी संघटनांनी सरकारला स्पष्टपणे इशारा दिलाय की जर त्यांच्या मागण्यांकडे तातडीनं लक्ष देण्यात आलं नाही तर अधिक तीव्र आंदोलन करण्याचा विचार केला जाईल. सरकारनं आता या मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी पावलं उचलावीत अशी सर्व संघटनांची अपेक्षा आहे.
आहे संपूर्ण कर्मचाऱ्यांच्या आणि कशा प्रकारे आंदोलन सुरू आहे?
मी राजेंद्र कुमार खोब्रागडे, वस्तू व सेवा कर विभाग तसेच जिल्हा मध्यवर्ती संघटना ठाणे जिल्हाध्यक्ष. आमच्या वस्तू व सेवा कर विभागाच्या वेगवेगळ्या समस्या आहेत. त्यामध्ये प्रमुख समस्या आमच्या पदोन्नतीच्या आणि बदलीच्या समस्या आहेत. गेल्या 4 दिवसापासून आम्ही ठाणे माझगावला 4 दिवसापासून कंटिन्यू धरणे आंदोलन सुरू आहे. आज महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हा लेवलवर आज चौथ्या दिवसानं धरणे आंदोलन आम्ही सुरू केलेले आहे.
कशा प्रकारचं आंदोलन असणार आहे आणि जर तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमचे कामबंद आंदोलन आहे. 2 तासासाठी आम्ही कामबंद आंदोलन केलेलं आहे आणि प्रमुख मागण्यांमध्ये आमच्या पदोन्नती आणि बदली ह्या दोन आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
बदलीच्या काय समस्या आहेत? कशा प्रकारे बदलीमुळे समस्या होत आहेत?
मागच्या वर्षामध्ये बदल्याच झालेल्या नाही. त्या समस्या अशा आहेत की आमच्या महिला कर्मचारी आहेत, त्यांचे पती दुसऱ्या इथून 800-900 किलोमीटर अंतरावर त्यांचे जॉब आहेत. पती पत्नी एकत्रीकरणाच्या जे शासनानं वेळेत करायला पाहिजे होत्या त्या बदल्या झालेल्या नाहीत. त्या प्रमोशनच्या नावावर प्रमोशन गेले DPC होऊन जवळजवळ 6-7 महिने होऊन गेलेत, अजून प्रमोशन होऊन त्यांच्या ऑर्डर निघालेल्या नाहीत, त्यामुळे ते पदं तसेच भरलेले आहेत.
तुमच्या सगळ्या मागण्या मान्य नसेल झाल्या तर संघटनेचं काय पाऊल असेल पुढचं?
जर शासनानं किंवा प्रशासनाने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही यानंतर तीव्र आंदोलनाकडे आमचं सुरू आहे.
याच्यात एक दुरुस्ती एवढीच सांगतो.